भुदरगड आजरा प्रांत कार्यालयाच्या नवीन इमारतीसाठी सुमारे पावणे सात कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून इमारतीचं बांधकाम वेगानं सुरू असून दोन महिन्यातच या इमारतीचं काम पूर्ण होईल असं नियोजन झाल्यानं लवकरच प्रांत कार्यालयाला हक्काची नवी प्रशस्त आणि सुसज्ज इमारत ताब्यात मिळणार आहे. राधानगरी भुदरगड तालुक्यासाठी Kolhapur आत प्रांत कार्यालय होतं, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. नागरिकांच्या मागणीनुसार आणि शासन निर्णयानुसार दोन हजार तेराला भुदरगड आजरा या दोन तालुक्यासाठी प्रांत कार्यालय सुरू झालं. मात्र यासाठी जागेचा प्रश्न निर्माण झाला, तेव्हा महसूल विभागाच्या ताब्यातील महसूल भवन या जुन्या इमारतीचा प्रस्ताव पुढे आला. या इमारतीची डागडुजी करून इथं प्रांत कार्यालयाचं कामकाज सुरू झालं. महसूल भवनची ही इमारत अतिशय लहान आहे. या इमारतीच्या अपुऱ्या जागेतच सध्या प्रांत कार्यालयाचं कामकाज सुरू आहे. अनेक वर्ष प्रशस्त कार्यालयाअभावी आणि अनेक सोयीसुविधांची कमतरता असूनही त्यावर मात करत अधिकारी कर्मचारी कामकाज करत आहेत. अपुऱ्या जागेअभावी कामानिमित्त जाणाऱ्या नागरिकांना ताटकळत उभं राहावं लागतंय. या कार्यालयात महसूलच्या सर्व कर्मचाऱ्यांची एकत्रित बैठक घेता येईल असं सभागृह नाही, विभागनिहाय कर्मचाऱ्यांना स्वतंत्र केबिन नाही, रेकॉर्ड ठेवण्यासाठी खोल्या नाहीत, कर्मचारी नागरिकांसाठी मोठं स्वच्छतागृह नाही, यांसारख्या अनेक गैरसोयी इथं असल्यानं प्रांत कार्यालयाला नवीन प्रशस्त इमारत मिळावी अशी मागणी महसूल कर्मचारी आणि नागरिकांमधून होत होती. ही मागणी लक्षात घेत आमदार प्रकाश आबिटकर यांनी भरीव निधी उपलब्ध करून दिल्यानं नवीन इमारतीचा हा प्रश्न निकाली निघालाय.